मुंबईमध्ये Congress स्वबळावरती लढणार. Congress च्या एकदिवसीय शिबिरामध्ये रमेश चेन्निथला यांची घोषणा. कुणासोबतही न लढण्याची Congress ची भूमिका. शरद पवारांकडून पक्ष नेत्यांना युती आणि आघाडी करण्यासाठी रान मोकळं. नेत्यांना स्थानिक पातळीवरती निर्णय घ्यायला दिली मोकळीक. युती आघाडी करायला अजून तरी कोणतीही अट नाही. महिलांना 10,000 रुपये सरकारी तिजोरीमधून देणं किती योग्य? शरद पवार यांचं बिहार निवडणुकीच्या निकालावरती भाष्य. निवडणूक आयोगानं विचार करण्याची गरज असल्याचंही मत. कोथरूड पोलिसांना कोर्टाचा दणका. दलित मुलीच्या छळाच्या प्रकरणामध्ये 6 पोलिसांसह 8 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल. तक्रारदार आज कोर्टाची कॉपी घेऊन पोलीस ठाण्यात जाणार. सोलापूरमध्ये हॉटेल मालकाकडून मॅनेजरला नग्न करून लोखंडी पाईपनं मारहाण. मॅनेजरकडून घडलेल्या चुकीमुळे बेदम चोप. पोलिसांमध्ये अद्यापही गुन्हा नाही. दिल्ली स्फोटाच्या प्रकरणी काश्मीरचे 200 डॉक्टर्स आणि विद्यार्थी रडारवर असल्याची सूत्रांची माहिती. फरीदाबादच्या जैश मॉड्यूलच्या प्रकरणी एटीएसचा कसून तपास. डॉक्टर शाहीन 40 पेक्षा अधिक काश्मीरी डॉक्टरांच्या संपर्कात. 14 वर्षांच्या वैभव सूर्यवंशीनं ठोकलं 32 चेंडूंमध्ये वादळी शतक. एशिया कप रायझिंग स्टार्समध्ये युएईच्या विरोधामध्ये ठोकल्या 42 चेंडूंमध्ये 144 धावा. पहिल्या T20 मॅचमध्ये भारताचा 148 धावांनी विजय. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कोलकाता कसोटीमध्ये भारताचा पहिला डाव.